G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
बीड जिल्ह्यातील मुंढेवाडी गावामध्ये अनोखा ठराव घेण्यात आला आहे. बीडमध्ये दिवसेंदिवस जातीवादक ठराव घेऊन जाती जाती तेढ निर्माण करण्याचा कळसच होत चालला आहे. नांदूर फाट्यावर मराठ्यांच्या दुकानांवर किंवा दवाखाना किंवा मेडिकल अशा कोणत्याही मराठ्यांच्या दुकानावर जायचं नाही. कुणी दुकानावर गेलेला दिसल्यास त्याला 2000 ते 5000 रुपये दंड लावण्यात येईल व त्यांच्या घरच्या लग्नामध्ये कोणीही जाणार नाही असा सर्वांनी भगवान बाबांची शपथ घेऊन निर्णय घेतला आहे. या अनोख्या निर्णयामुळे जातीमध्ये तेढ निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. एवढेच नव्हे तर सप्त्याच्या कीर्तनामध्ये मराठा समाजाचा कीर्तनकार म्हणजेच महाराज सुद्धा आणला जाणार नाही याची सुद्धा शपथ घेतली आहे. गावकऱ्यांची ही मीटिंग चालू असताना कुणीतरी व्हिडिओ करून हा व्हिडिओ बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झाला आहे आणि या व्हिडिओवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. तुम्हीच पहा काय आहे या व्हिडिओत. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
पटतंय का? मान्य आहे का? मेडिकल उगल मुगले डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर उगल मुगले डॉक्टर सांगताय हिकाड्या मेडिकल मध्ये जा. बागो द्वारकाच्या इथं जाऊन मेडिकल घ्यायचं, हिकाड्या मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही. आणि उगल मुगला जर म्हणला की नाही ह्याच मेडिकल मध्ये जा, तर त्याचा दवाखाना सोडायचा आणि बारगावच्या दवाखान्यात जायचं. आणि जे तिथं सामान घ्यायला कोणी जर बघितलं त्याला 5000 रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे, 2000 रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे. आणि ते पैसे दंड ज्याच्या ज्याला ज्याला होतील त्यांना दंड नाही जर दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही. बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही. आणि ते सप्त्याच्या टायमाला जेवढे दंड वसूल होतील ते सप्त्याच्या टायमाला. आणि सप्ताह आपल्या गावामध्ये सप्ताह करतो, त्या सप्त्यामध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे. मराठ्याचा महाराज पूर्ण काढला पाहिजे. मान्य का सगळ्याला?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.